नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी नवोदय परीक्षा यामध्ये स्वाध्याय एक चार पॉईंट तीनमधील हा पाचवा प्रश्न आहे. तो बिना पेन न घेता आपण कसं सोडवणार आहोत ते सांगणार आहे. तर प्रश्न काय आहे, दोन दोन कॉमा शून्य पॉईंट दोन कॉमा शून्य पॉईंट शून्य दोन कॉमा शून्य पॉईंट शून्य शून्य दोन यांचा गुणाकार यांचा गुणाकार काय आहे ते विचारलेलं आहे. तर कसं सोडवणार आपण, हे पॉईंट नाहीत असे गृहीत धरून या, याचा गुणाकार करायचा. दोन गुणिले चार, बे दोन्ही चार, दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा, सोळा पाहिजे. आणि पण पॉईंट कुठं द्यायचा हे समजायला पाहिजे. त्याच्यानंतर हे तर हे चारही गण संख्यांमध्ये पॉईंट किती संख्याच्या नंतर आहे, एक दोन तीन, इथं एक दोन, इथं एक, म्हणजे किती झाले तीन आणि दोन पाच आणि एक सहा. तर आपल्याला पॉईंटच्या पुढं सहा घरं पाहिजेत असा गुणाकार पाहिजे. तर त्याच्यामध्ये कुठला येणार मग सोळा आपलं उत्तर येतं आहे. सोळा सोडून चार शून्य पाहिजेत, तर पर्याय क्रमांक चारमध्ये आहेत पॉईंट श चार शून्य आणि सोळा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.